नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं आपल्या कोकणचा सिद्धेश ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मुंबईची पोरं आलेत पाठीमागे बघताय, आणि आता आम्ही चाललो नदीवर आंघोळ करायला. चला तर आधी नदीवर जाऊया, पोरांसोबत जरा मजा मस्ती करूया.
इकडे इकडे सगळ्या मराठ्यात तिकडे
बोल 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 बोल.
रे पल्लो
बायको पल्लू पण
ते बघते.
हम्म.
ललित येणार रे कधी?
रे तुम्हाला लांबून सांगेल इथं कोण रे?
रे
टॉवेल घे, टॉवेल घे.
अंग पुचायला, अंग पुचायला.
रशी घे घे घे, दादाला लागेल रशी. हे ड्रम असला तर घेऊन ये.
ना आता आहे मोठं पाण्याचं,
ड्रम पोटाला बांधायला.
मोठं पाणी टायर घेऊन येते खाली होतो तिकडे.
दिप्यादा आहे, दिप्यादा मी उतर.
ए टायर घेऊन ये कुठं आहे तो?
खाली नाही जायचं आहे.
हे बंधू मी जा, हात मोडला बिडला तर.
आता म्हणजे दुसऱ्या पावसाला परवा होऊ तेव्हा ना मोठं एक मोठा खवल्या नाही चालला यंदा.
आम्हाला पण घे.
तू घालू कशाला आली?
हे घालून कशाला घरी नेऊन.
जा घरी ठेवू जा.
देतो.
आता फुलावर आता आठवण पडली लगेच सांगट्यांची.
हा काय
तुला आधी हाय दे ह्याच्यावर का फेमटे जा ठेवू जा.
मला हे खाय घरी.
फुलावर आता आठवण पडली आहे.
अरे आपण दे.
अरे याला हे शेडा घेऊन याला.
अरे याला शेडा बांधायला लागेल.
अरे ये तुझ्या लिप्सा ता परत आणि परत
अरे तूच जाना घेऊन ठेवूनच जाणार.
आपण ठेव.
कोणत्यावर पण.
शेपटीसारखं गेला वाटून लगेच.
अण्णा अरे शेडा आणायचं ना, कमरेवर बांधलेला असतो तुझ्या.
हे खाली काय घातलंच आहे रे? काय घातलंच आहे? घातलंच आहे की नाही?
पप्पांचे
पप्पाच कोणतं? काकांचं?
मोबाईल दा ना.
ह्याला गोविंदा करते आता.
नाही प्राईस तिकडे गेले ना.
दारू ग्लास ग्लास घेऊया, मी ग्लास घेतो तिथं.
हा
तिथं दारू मस्त की स्प्राईट ए धाबा आहे ना, स्प्राईट आणला नाही.
कोण येणार? परतू कुठे आहे रे?
अण्णा सलाम करो, सलाम.
पप्पाचा ग्लास आहे ना, पप्पाचा ग्लास आहे ना, दारू बिरू मस्त की घेऊया आपण तिथं.
परतू पप्पाकडेच गेलाय.
फरसान बिरसान घेतो आता चाकण्या.
आहे ना कुठे?
हा
ते नको, ते जाऊ नको.
पार्टनर जेव्हा जायला तुझ्या पाट्या उडी मारत बरोबर उड्या मारायला लागतील सगळ्यांना पाट्या पाट्याच्या.
मारा सांग इकडं इकडं. ए होय इकडं मार ना, इकडं सरळ.
मग ये ना, चल चल धडाका परत कोण येणार आंघोळीला?
अरे सरळ मार.
पाणी टाकत नाही खाली एवढं पाणी आहे मला.
पाय पडतो आधी.
अरे आम्ही ग्लास काय तिकडे बाहेर गेला तर
थांब थांब,
चल लाईनीत चल मारूया.
अरे आहे जा पुढे पुढे. अरे
अरे
बुडा बिडा
<laughs>
नाही नाही,
ना बुडणार पाय नाही टाकला,
मोठा आहे, मोठा आहे पाणी, पाणी मोठं आहे.
हे घाला उड्या लाईनीत घालूया बंधू तिकडं.
अरे हा काय करतो? ए हा काय करतो?
इकडे दगडाला ते सोड. ए तू नको, तू पाठी जा तिकडे जा.
अरे अरे अरे
अरे
अरे आला आला, परत आला, परत आला.
अरे अरे धर इथं धरायला नाही गावणार. ये लाईनीत चल ना, लाईनीत तिकडे कुठे आता येऊ दे, लाईनीत जाऊया भरपूर जण.
जा मग.
सगळीकडे इथं उभा राहा, उडी मारा मग. ए हॅलो ना.
अरे जा बघ, अजून अजून नाही लागत त्याचा पाय तो बघ.
जगमध्ये आले
हो बघ.
आपटला. हे सगळ्यामुळे लाईनीत जाऊ. तो इकडून चल, पाण्यात राहशील तर गावशी. ललित पुढला, ललित पुढला, ललित पुढला गेला. तिघं पण गेले. या तिघं पण.
ए थांब थांब, आई वरती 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 आहे, वरती आहे, वरती वरती आहे. हा आता आला, आता मध्ये खड्डा आहे तो, मध्ये खड्डा आहे जाम,
चढ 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 चढ.
मध्ये जा, मध्ये जा. अरे आहे तो खरोखर रे.
लायला कुठे?
बा-
चल तिकडनं ते झालं. चल इकडून चल. चल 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 चल
माझा एक व्हिडिओ आहे, सुडुरीचा व्हिडिओ.
चल खाली या. चल पहिल्यांदा गॅस थांबायचं नाही. चल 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 चल.
मी एवढा वेळ काढतो चालतंय काय एवढा वेळ दिवस. साईला कुठे पाठवतो? त्याला वरती पाहिजे. नाही तर काय, विघ्नेश मोठाच वाटतोय तो.
अजय अजय वर, अजय वर चढ.
अरे वरती शिडी लाव ना एका, तू शिडी लावायचं तरी काम कर गाडीच्या. मी शिडी लावतो.
मी वरती गेलो तर गाडी वेळ घेणार आहे मला. नको. अरे मी कुठं वरती? मी गेलो तर मी चार जण पण गेलो वरती. तुम्ही खाली सगळे तयार आहे का? अरे तीनच लागणार आहे तरी पण. तू माझ्या खांद्यावर काय? तू माझ्या
या इथं बस, बस इथं जरा. बस इथं. या काकाजवळ थांब हा. या काकाजवळ.
अरविंद, तू अजय वर हा पुढे राहू दे आणि तू उजवीला घे. अजय थांब जरा. तू हा गाडी पडतो. शिडी नको, काय नको, जाऊन येऊ तुम्ही.
अमोल दादा.
उभा राहा, तू चढ.
छोटा बाम्या.
हा दुसऱ्याला
नाही सचिन कुठे वरती चालला?
तू ये. मेला तर हाऊस भागू दे काय मेल्याची. जा वरती.
नीट ठेव, पाय नीट ठेव.
तू ये अरविंद. तू ये, तू ये. अरे नाही, अजयवर लोट. अजय, अरे तू कशाला चालला कधी? तू इकडे जा, सचिन वर आणि चेतनवर जा.
उठला पाहिजे मेरा माता.
जा जा, चेतनवर जा. जा तिकडं. तू जा अरविंद, तू अजयवर जा. अरे जा, अरे जा अरविंद, जा.
अरे उभं राहूया आता. अरे त्याला एक
अजय, अजय, ही अजयला सपोर्ट द्या, अजयला सपोर्ट द्या.
अरे थांब ना, त्याला उठूया ना. अरे उठून दे ना, त्याला अजून एक शिडी लाव ना. हा, आता शिडी लाव.
ही आता शिडीला कोण नाही.
हे पडणार आहे ते नाही.
ए विघ्न्या, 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 ये विघ्न्या. ए त्याला बोलव.
हा घाबरला तो.
ए सिद्धू, सिद्धू तू इथून सपोर्ट द्यायचा त्याला अरविंदला.
हा, अरविंदला सपोर्ट दे. अरे अरविंद मार दे, अरविंद मार दे.
ए सूर्या, सूर्या तू तर त्या अरविंद वरती.
अरे उठणार नाही तो.
एक पकड हात.
तर मंडळी आज काकाचा बर्थडे सुद्धा आहे, तर बर्थडे सेलिब्रेशन सुद्धा होणार आहे. तर आता आपण जातोय बर्थडे सेलिब्रेशन करायला. तर बघूया काय काय तयारी झाली तिकडे. चला.
माहिती मला.
पुजारी भडाकले पुजारी, पुजारी तापले.
हे फुगा फुगा नाही आणला लावायला इथे. हे फुगे नाही आणले इथे लावायला? फुगे फुगे नाही आणले माई?
हे फोटो काढ, या फोटो काढ.
काय तू बोलतोय आता?
हे फोटो काढ.
चक्र पण राहिलं.
7:30 आरती होत्या, आता 8 वाजता.
हा पण त्यातलाच रे सांगतोय, लावता येते लावता येत नाही.
ह्याच्या चिकटणार नाही.
मेन पडले कुठं अरे उभी ठेव तिथं काय.
कशी काय चिकटणार?
हा फुकताना सावकाश फक्त. फोटोग्राफर.
पूर्ण दोघांच ठेवा तुम्ही.
जा सानवी, तू पण पाठोपाठ ओवाळ जा पटकन.
नाही, तू अर्धा किलो पुरला ना.
जा. जा तुम्ही.
फोटो काढ, फोटो तयार आहे.
हो, इकडे पुढे आहे. हो, इकडे इकडे बघ किती लागलेलं आहे तर.
ए, पटकन कर.
पटापट. हा, थांब, स्वरा उभं होते.
पाया पडलंस? ए, पाया पडलंस तू? व्हिडिओ देणार नाहीस तू. गेलो का?
बस, जास्त शोभा शोभाच नाही.
कोणाला?
हा. माझ्याकडे फोटो नाही आहे.
ओवाळ ओवाळ.
एवढे कॅमेरे लागले पण, एवढे कॅमेरे लागले पण तर माझ्या कॅमेऱ्याकडेच बघताय.
जास्त सेकंद नाही आहे, वाजले बघ.
जा पटापट करा. अरे खरंच 7:30 आरती करते, 7:30 आरती.
गिफ्ट, ए, गिफ्ट कुठे आहे?
हो.
ए अन्वी म्हणत होती मगाशी.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे. हा, मी फोटो नाही काढत आहे.
व्हिडिओ करतोय. हे माई, ता व्हिडिओ करतो, फोटो माझ्याकडे आहे, आधीच सांगतो.
हा. उद्या लाईव्ह दिसेल आपल्याला युट्यूबला.
इकडे बघा आधी समोर.
ओके.
तू आलं कसं
या.
हे इकडे बघा, फोटो इकडे आहे.
रिया. मी बरोबर काढत नाही, टेन्शन नको घेऊ.
इकडे इकडे इकडे.
ए, गिफ्ट नाही ना रेडबुल वगैरे?
अरे आपला प्लॅन नाही करायचा.
संध्याकाळी ते.
हे प्लॅन केला आपला.
बबलू बबलू.
आवाज कमी कर, आवाज कमी कर ना.
आवाज कमी कर. नको, कमी कर. कमी कर. काळा बटन टाक ना, काळा बटन तिकडलं.
हम्म.
चला.
Happy birthday.
शोभा भरव. हात जोडून काय? रे कटिंग कर लवकर, हातावर देत जा, लवकर, लगेच लगेच, इथे वेळ नाही. डिशला वेळ नाही.